नमस्कार. ऐश्वर्याची सर्व काळं सत्य सर्वांसमोर आलेली असतात, त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच हादरलेली असते. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, बापरे काय करू आता, आता तर मला ही जानकी सारंग तर सोडतच नाही आणि जानकीने तर मला चांगलंच तिच्या तिच्या तालावर नाचवायची सुरुवातच केले आणि ह्या बैल सारंग तर आता त्या जानकीवरतीच विश्वास ठेवून आहे. मला तर काय करावं तेच कळत नाही, पण मला या गोष्टीला सामोरं तर जावंच लागणार. मला आता शांत बसून चालणारच नाही. तेवढ्यात मात्र तिथे नाना आलेले असतात आणि नाना मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर आता मला खूपच खूपच बरं वाटतंय. या ऐश्वर्यासारखी पीडा आता कायमची या घरातून निघून जाणार. सारंग, अरे तुझ्यामुळे तुझ्यामुळे या ऐश्वर्यासारख्या पिढेला या घरात घ्यावं लागलं. सारंग, तुझ्यामुळे या ऐश्वर्याला घरात घेऊन परत एकदा या घरावरती संकट आणण्याचा प्रयत्न तू करत होतास. सारंग, तुला कळतंय का? पण या ऐश्वर्याचं खरं रूप आज तुझ्यासमोर आलं. सारंग, बघितलंस ही ऐश्वर्या काय लायकीची आहे ती? सारंग, अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. असं वाटत होतं सारंग तू सुधारलायस, पण नाही, तू सुधारला नाहीस सारंग, आणि तू सुधारू सुद्धा शकत नाहीस. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काही झालं तरी सुद्धा मी आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणार आणि लवकरात लवकर या ऐश्वर्यासारख्या पिढेला या घरातून बाहेर काढणार. तेव्हा मात्र मोठ्याने खूपच सारंग ओरडतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग प्लीज असं नका करू. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या आम्ही सुद्धा तुझ्याकडे अशीच भीक मागायचो. ऐश्वर्या प्लीज हे सर्व खेळ थांबव. ऐश्वर्या असं नको वागूस, तुझ्या अशा वागण्याने त्रास होतो, पण तू मात्र आम्हाला भाव द्यायची नाहीस. ऐश्वर्या तू काय करायचीस, तू तर स्वतःचं तेच खरं करायचीस. मला तर खूप राग आलाय तुझा. खरं सांगायचं तर ऐश्वर्या तुझ्यासारख्या मुलीला कुणीच माफ नाही केलं पाहिजे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बस झाला जानकी, बस झालं, तू माझा अपमान करतेस एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा लगेच जानकी बोलते, अच्छा मी तुझा अपमान करतेय, तुला मान आहे? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तू तुझी लिमिट क्रॉस करतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, लिमिट क्रॉस करते? अगं नशीब समज आज अजून तुला पट्ट्याने तुडवला नाही, चापकाने फोडलं नाही, नाहीतर तुला चापकाने फोडून या गावातून धिंड काढली असती तुझी. एवढी संकट तू माझ्या घरावरती आणलीस. सोन्यासारखा संसार होता माझा, तो उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास, माझं घर मोडलंस. खरं सांगायचं तर माझ्या माणसांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केलास. तुझ्यामुळे माझ्या माणसांमधली नाती दुरावली आणि तू म्हणतेस तू म्हणतेस की मी सगळं काही विसरायचं.
ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझी अजून लिमिट क्रॉस केलेली नाही. जर का लिमिट क्रॉस केली ना ऐश्वर्या तर तुझा जीवच घेईन मी. तेव्हा मात्र ऐश्वर्या गप्प बसते. त्यावेळेला नाना बोलतात, अगं बघत काय राहिली जानकी, अगं दे हिच्या एक कानफाडीत लावून. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही, कितीही मारलं ना कितीही मारलं तरीसुद्धा ही चिवट झाली आहे, त्यामुळे मारलं तरी हिला काही फरक पडणार नाही आणि शिक्षा करून सुद्धा काही हिला फरक पडत नाही. त्यापेक्षा रणदिव्यांशी आता हिचं नातंच तोडायचं, जेणेकरून ही आपल्या आयुष्यातून कायमची निघून जाईल. सारंग भाऊजी, तुमच्याकडे आता एकच पर्याय, जर का तुम्हाला आमच्यासोबत राहायचं असेल तर ऐश्वर्या विखे पाटील हिला तुम्ही घटस्फोट द्यायचा, त्याशिवाय तुमच्याकडे पर्यायच नाही. आणि आता तर मी अजिबात तुमचं काही ऐकणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्याला काय करावं तेच कळत नाही. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, सगळं काही पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. सगळेजण माझ्यावरती चिडला आहात. अगं जानकी पदर पसरते, तुझ्याकडे भीक मागते, पण प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा जानकी बोलते, बापरे, तू माझ्यासमोर पदर पसरतेस, तू माझ्यासमोर भीक मागतेस, नको नको, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुला भीक घालणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, प्लीज जानकी, मला शेवटची संधी दे, माझा संसार असा उद्ध्वस्त करू नकोस. खरंच जानकी, मला ना तुझ्या या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. जानकी प्लीज प्लीज स्वतःला सावर. त्यावेळेला जानकी बोलते, पुरे झालं, मला तुझ्याशी आता काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, खरं सांगायचं तर मला एक शेवटची संधी द्या, प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच नाना बोलतात, अजिबात नाही या, हिला माफ करायचंच नाही. आणि खरं तर मला हिच्या बाबतीत कोणताच निर्णय घ्यायचा नाही, मला हिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर हिला आत्ताच्या आत्ता या घरातून हकला, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सुमित्रा ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत बोलते, ऐश्वर्या, तू माझं सौभाग्य माझ्यापासून दूर नेलंस. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. ऐश्वर्या, तू असं का वागत होतीस? ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मी खरं तर तुमची सगळ्यांची माफी मागते. खरं सांगायचं तर काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, थांबवा हे सर्व. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या आवाज खाली. अगं ज्याची चूक असते ना त्यांनी मानसुद्धा वरती करायची नसते, आणि तुला तर लाजच नाही, तू तर माझ्याशी बोलतेस. ऐश्वर्या नाक रगड आणि माफी माग. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी तू गप्प बस, उगाच कशाला बोलतेस. त्यावेळेला लगेच तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आता काही नाही, आता तर मला हिचं ऐकायचंच नाही. काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर हिला या घराबाहेर काढायचं आहे. ऐश्वर्या तुला काय वाटलं मी तुला या घरात घेऊन आले? नाही ग, मी तुला या घरात घेऊन यायचा प्रश्नच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तू या घरात यायच्या लायकीचीच नाहीस आणि प्लीज आत्ताच्या आता तू या घरातून चालती हो आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे जानकी, तू माझा अपमान करतेस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, अच्छा मी तुझा अपमान करते? अगं सोड, अपमान या गोष्टीचा अर्थ तरी कळतो का तुला? तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकी ऐश्वर्याला तिची लायकी दाखवते आणि सुमित्रा ऐश्वर्याला धक्के मारून घराबाहेर काढते. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, सोडणार सोडणार नाही या रणदिवे कुटुंबाला, काही झालं तरी सुद्धा या रणदिवे कुटुंबाला लवकरात लवकर धडा शिकवेनच आणि त्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या रणदिवे कुटुंबापासून कायमची लांब जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.